बातमी आहे पिंपरी चिंचवड येथून. मंगळवार दिनांक 1 नोव्हेंबर 2022 रोजी पिंपरी चिंचवड येथील ऑटो क्लस्टर सायन्स पार्कमध्ये All India Video Photo Trade Fair Exhibition Pune 2022चे आयोजन प्रथमच पिंपरी चिंचवड शहरामध्ये करण्यात आले. या एक्झिबिशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातील हजारो फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर तसेच फोटोग्राफीमध्ये रस असणाऱ्या नागरिकांनी या ठिकाणी हजेरी लावली होती. एक्झिबिशन 1 नोव्हेंबर ते 3 नोव्हेंबर 2022 या कालावधीमध्ये कार्यरत असणारे. एक्झिबिशनमध्ये तब्बल 200हून अधिक फोटोग्राफी तसेच त्याचे साहित्य व इतर ॲक्सेसरीजचे वर्कशॉप आणि स्टॉल लावण्यात आले आहेत, ज्यात आंतरराष्ट्रीय स्तरीय कंपनी जसे GoPro, Nikon, Canon, Digitex, Panasonic, Sony, Tamron व इतर कंपन्यांचा समावेश होते. एक्झिबिशनच्या माध्यमातून फोटोग्राफरला त्यांच्या क्षेत्रातील आधुनिक टेक्नॉलॉजीची माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन सुनील जैन, विजय मेथरे, प्रशांत पासलकर तसेच प्रमोटर अनिल जैन यांच्यातर्फे करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे आयुक्त अंकुश शिंदे, सोनी इंडियाचे बिझनेस हेड मुकेश श्रीवास्तव, निकिता डिस्ट्रीब्युटरचे चेअरमन रमन अगरवाल, पिक्सल विलेज पुण्याचे चेअरमन राधाकृष्ण चख्यात तसेच कांजीभाई शहा कीर्ती डिस्ट्रीब्युटर्सतर्फे उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि कॅमेरामॅन भानुदास हिवराळे यांनी. पाहुयात.
मी आत्ता हे पिंपरी चिंचवड येथील ऑटो क्लस्टरमध्ये माझ्या मागचं सगळं परिसर जर पाहिला तर ह्या ठिकाणी All India Video Photo Trade Fair Pune 2022चं आयोजन करण्यात आले. विशेष म्हणजे प्रथमतःच पिंपरी चिंचवड शहरामध्ये असा हा भव्य दिव्य फोटोग्राफरचं एक्झिबिशन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे. जर आपण पाहिलं की भूतकाळमध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये अशा प्रकारचा जो एक्झिबिशन फोटोग्राफरचा होता तो कधीच आयोजित करण्यात नव्हता आला होता आणि आज प्रथमच या ठिकाणी हा जो भव्य एक्झिबिशन आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आपण पाहिलं की या ठिकाणी आत जे फोटोग्राफर असतील त्यांच्यासाठी या ठिकाणी विविध कंपन्या असतील, मग ते सोनी असेल, निकॉन असेल, कॅनन असेल, तर मोठ्या कंपन्यांचे या ठिकाणी स्टॉल आहेत. जे फोटोग्राफर या ठिकाणी येतात त्यांना त्याची माहिती दिली जाते, कशा पद्धतीने जे नवीन नवीन प्रोडक्ट जे मार्केटमध्ये आलेत त्याची देखील माहिती दिली जाते. तर चला आपण आज जाऊन पाहूया कशा प्रकारे हा जो भव्य या ठिकाणी ऑल इंडिया फोटो व्हिडिओ ट्रेडचा जो फेअर चालू आहे त्याची माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी Anil Jain, promoter, Pune photo fair. All India video photo trade fair या ट्रेडमार्क नावानं हा आपला पिंपरी चिंचवडमधील पहिला शो. पुण्यामध्ये सध्या हा 9वं वर्ष आहे, नाईन्थ इयर पुण्यामध्ये आपण हा शो करतो. 2014 साली प्रथम मी सुरू केला गणेश कला क्रीडापासनं, तेव्हापासूनच हा आपला प्रवास आहे.
या प्रवासात बरे वाईट प्रसंग आले. सगळ्यात महत्त्वाचा याच्यातला जो साथीदार असतो तो असतो आपला फोटोग्राफर, आपले ट्रेडर्स, आपले कंपनीकर जे काय आहेत, Sony, Nikon, Canon, Epson, Konica Minolta, जे काही ब्रँड्स आहेत आणि त्याचबरोबर जे काही असोसिएशन्स आहेत प्रमुख, जे पुण्याचे असोसिएशन, पिंपरी चिंचवडचे असोसिएशन, त्याच्यामधले अभय कापरे असू दे किंवा प्रशांत पासलकर असू दे, अन्य खूप काही आहेत. प्रत्येकाचं नाव घेतलं तर कोणाला वाईट वाटू नये ॲक्च्युली, परंतु माझ्याकरता आहे ना प्रत्येक मेंबर जो आहे, प्रत्येक फोटोग्राफर तो अति महत्त्वाचा आहे, तो सेलिब्रिटी आहे माझ्याकरता तो. आणि हा जो 2022चा जो शो आहे पिंपरी चिंचवडमध्ये आपण करत आहोत तो याच्याकरता, कारण की आता आपल्याला स्पेसची रिक्वायरमेंट होती, आपल्याला अजून एक ग्लॅमर इम्पॉर्टंट होता आणि हा जो प्रोफेशनल हॉल आहे ऑटो क्लस्टरचा, त्यामुळे आपण हा एरिया निवडला की इथे करावं. दुसरी गोष्ट, सगळ्यांची साथ राहिली तर आपण आता कायमस्वरूपी पिंपरी चिंचवडच्या ऑटो क्लस्टरमध्ये शो कायम पुढे ठेवणार, ठीक आहे ना. आणखीन एक अशी गोष्ट आहे की याच्यामध्ये विविध आपण कार्यक्रम ठेवलेले आहेत, स्टॉल्स विविध आहेत, ब्रँड्सचे नेम सांगितलेले आहेत, बरेचसे ब्रँड्स आहेत, जवळजवळ 200 स्टॉल्स आहेत आपल्याकडे आणि कमीत कमी 3 दिवसामध्ये 15 ते 20 हजार फोटोग्राफर येण्याची अपेक्षा आहे आपल्याला. आणि प्रत्येक फोटोग्राफरकडनं एकच अपेक्षा आहे की त्यांनी इथून भरभरून घेऊन जावं. वर्कशॉप्स आहेत, 21 मेंटॉर्स आहेत आपल्याकडे, रोज 7 मेंटॉर्स असणार आहेत. हे कुठंच बघायला भेटणार नाही तुम्हाला की दर दिवशी 7 मेंटॉर्स आहेत, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार. फोटोग्राफरनं त्याचे प्रश्न असणार ते त्यांच्या पुढे ठेवावेत, मांडावेत, ते त्यांची क्वेरी सॉल्व्ह करतील आणि it is everything free of charge. अजून एक गोष्ट महत्त्वाची ठेवली, रजिस्ट्रेशन झाल्याबरोबर तिथं चहा बिस्किटाचा कार्यक्रम एक कुकी ठेवला. खरं म्हणजे ही गोष्ट एक आपुलकी म्हणून एक फोटोग्राफरला what we tail हां welcome करण्याकरता आपण ठेवलेली आहे, त्यामुळे त्याचा पण लाभ घ्यावा. आपण प्रयत्न करतो की फोटोग्राफरला जास्तीत जास्त सुविधा द्यावी. डेली वर्कशॉप्स आहेत, खूप सुंदर वर्कशॉप आहेत, एक एक मेंटॉर इतके जबरदस्त आहेत, त्या मेंटॉर्सचे जे काही वर्कशॉप आहेत ते अटेंड करावं आणि फोटोग्राफरला जितकं घेता येणार, क्षमता किती आहे, मी सांगतो, मी 40 वर्ष फोटोग्राफी क्षेत्रात आहे, मी अजूनही शिकतो आहे आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने स्टुडंट असावं आणि शिकत राहावं, आयुष्याच्या शेवटपर्यंत शिकत राहावं. मला सगळ्यांनी साथ दिली आहे, ताकद दिली आपल्या फोटोग्राफरनं, आपल्या ट्रेडर्सनं, आपल्या स्टॉलधारकानं, आपल्या कंपनीवाल्यांना, त्यामुळं आपण इथपर्यंत पोहोचू शकलो आणि तुम्ही साथ दिली तरच आपण पुढे जाऊ शकणार. तर मला फोटोग्राफर्स आणि असोसिएशन्सला स्पेशली विनंती आहे की त्यांनी साथ द्यावी, कोणीच हेवेदावे नको आहे. माझ्याकरता प्रत्येक फोटोग्राफर इम्पॉर्टंट आहे, प्रत्येक असोसिएशन इम्पॉर्टंट आहे, प्रत्येक माणूस इम्पॉर्टंट आहे जो photo, because it is a art. आपण कलाकार आहोत, कलाकारमध्ये ना रुसवे फुगवे नको आहेत, फक्त आनंद आहे, आपण आनंद देतो, आपण खुशी देतो, आपण आनंद वाटणारे लोक आहोत, एवढंच मला बोलायचं आहे.
सर्वप्रथम मी आपलाआवाज या न्यूज चॅनलला मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी वेळ काढून आपल्या हा पुणे फोटो फेअरला त्यांची टीम इथं आहे तुमच्यासाठी, तुम्हाला अपडेट देण्यासाठी ते आज इथं आलेले आहेत. मी सुमित जैन. आपला जो पुणे फोटो फेअर आहे हा 1, 2, 3 नोव्हेंबरला इथं 300पेक्षा जास्त कंपन्या सहभागी होत आहेत. Workshops, fashion show, on spot registration competition, mentors pavilion, lucky draw आणि डिस्काउंट ऑफर्स, डिस्काउंट वाउचर्स असे बरेचसे काही आपल्या फोटोग्राफर बांधवांना आपण इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. तर 100% पुढचा जो सीझन आहे नोव्हेंबर, जो तुळशी लग्नापासून जो सुरुवात होतो आपल्या हिंदू कॅलेंडरच्या हिशोबाने, त्याच्यासाठी तुम्हाला लागणारे सगळे उपलब्ध वस्तू इथं आहेत. फ्री कॅमेरा सर्व्हिस आहेत. तर माझ्या हिशोबाने सगळ्यांनी त्याचा 100% बेनिफिट घ्यावा. आणि PCMC centre आहे आणि ऑटो क्लस्टर एक्झिबिशन सेंटरमध्ये आहे. 11 AM to 6 PM हा असा टायमिंग एक्झिबिशनचा आहे. या 3 दिवसाच्या एक्झिबिशनमध्ये all over rest of Maharashtra, North Karnataka, काही सेंट्रल india, हे टोटल 4 to 5 states आपण कवर केलं आहे. आणि त्याच्यात 18,000+ फोटोग्राफर्सची याच्यात व्हिजिट होते. हे आम्ही All India Video Photo Trade Fair हा जो रजिस्टर्ड ट्रेडमार्क आहे, हा 9 वर्ष 9 एडिशन त्याचे ऑलरेडी झालेले आहेत आणि पुण्यात याचे सातवा एडिशन आहे हा. तर 18,000+ फुटफॉल इझिली इथं येईल 3 दिवसात.
नमस्कार, मी Prashant Pasalkar, photographer foundation of Pimpri Chinchwad या असोसिएशनचा अध्यक्ष आहे आणि मी गेली 10 वर्ष झाले पिंपरी चिंचवडमध्ये फोटोग्राफर लोकांसाठी माहिती आणि तंत्रज्ञान मिळावे यासाठी प्रयत्न करत आहे. आणि या फोटोफेअरचे आयोजक आणि सुमित जैन आणि प्रमोटर अनिल जैन यांच्याकडे मी गेली 3 वर्ष पाठपुरावा करतो आहे की जे तुम्ही 7 वर्ष झालं पुण्यामध्ये हे फोटोफेअर भरवत आहे, ते आमच्या पिंपरी चिंचवडमध्ये पण भरवावं, असा या गोष्टीचा मी त्यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला आणि त्यांनी माझे ऐकून आणि फोटोग्राफर लोकांचा प्रतिसाद बघून हा फोटोफेअरचा कार्यक्रम 2022 साली पिंपरी चिंचवड येथे घेतला. याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
नमस्कार मंडळी, मी देव पाटील from Nikon India technical team. आज आम्ही इथे सर्व एकत्र जमा झालो आहे फॉर पुणे एक्झिबिशन 2022. इथे आपण आता प्रेझेंटली सर्व जमा झालो ॲट निकॉन स्टॉल आणि निकॉनच्या स्टॉलवरती आजचं जे की फीचर्स आहेत, जे आम्ही रिसेंटली लॉन्च केलेले लेन्सेस आहेत, ते आम्ही डिस्प्लेमध्ये ठेवलेले आहेत. प्लस जे तुम्ही बघू शकतात, आपल्याकडे जी recent flagship body, that is Z9 along with a 100-400 mm lens, जो एक खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे फॉर वाईल्ड लाईफ फोटोग्राफी, ते सुद्धा डिस्प्ले केलेलं आहे ॲट टुडेज एक्झिबिशन.
कशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी आज प्रतिसाद मिळतोय? जे व्हिजिटर्स आहेत ते येतात आहे, किती लोक साधारणपणे आत्तापर्यंत आले तिकडे?
सो सकाळपासनं आता जवळजवळ 2 तास झालेले आहेत आणि गुड नंबर ऑफ फुटफॉल आहे. तुम्ही बघू शकतात, ओव्हरऑल क्राऊड ऑडियन्स खूप सुंदर प्रकारे भेटलेला आहे. मेनली जे येणारे फोटोग्राफर्स आहेत ते वेडिंग फोटोग्राफर्स आहेत. सो वेडिंग फोटोग्राफीच्या पर्स्पेक्टिव्हनी तुम्ही बघू शकता, आपलं स्टॉल पण एक वेडिंग फोटोग्राफीचा सेटअप आहे, जिथे मॉडेल आहे, लोक लाईव्ह शूट करू शकतात. आणि आम्ही पर्पजली अशा हिशोबाने सेटअप क्रिएट केलेला आहे की लोकांना जे वेडिंग फोटोग्राफीमध्ये चॅलेंजेस येतात ते ते इथे लाईव्ह ते शूट करून त्याला कॅमेराच्या मीडियम थ्रू सॉल्व करू शकतात. त्याची एक प्रोव्हिजन करून दिलेली आहे.
आप क्या बताओगे, आपका नाम क्या है?
मेरा नाम रितेश है. लाइक मेरा पोस्ट जो है एरिया सेल्स मैनेजर है. मैं rest of Maharashtra and Goa handle करता हूँ. तो बेसिकली जो हमारा आज का एजेंडा है कि वो हमने पुणे एग्जीबिशन में हमारा जो स्टॉल सेटअप किया है पूरा हमारा, आप देख सकते हैं कि पूरा लेंसेज का लाइनअप है, सारे कैमरास है. तो जो फोटोग्राफर्स रहते हैं, जिनको कोई डाउट्स रहता है या टेक्निकल नॉलेज नहीं रहता है कोई भी फीचर्स के बारे में, तो वो यहाँ पे वो कैमरा बॉडीज़ के साथ वो लेंसेज वो अटैच करके वो ट्राई कर सकते हैं कि वो उनके वो जो भी शार्पनेस के रिलेटेड रहता है या जो भी क्वेरी रहता है टेक्निकली, वो उनका जो क्वेरीज है वो सॉल्व हो जाता है यहाँ पे. जो भी फोटोग्राफर्स आ रहे हैं उनको एक ऐसा स्पेशल रेट में हम कुछ एक as a treat for the photographers from Nikon हम उनको एक स्पेशल डिस्काउंट देंगे.
मी लक्ष्मण बाने, फोटोग्राफर. आणि कसं आता खूप मार्केटमध्ये नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेले आहे आणि सध्या बजेट खूप कमी होत चाललेले आहे. हे जुने फोटोग्राफर आहे, त्यांना ते बजेट मिळत नाही, त्यामुळे नवीन नवीन इक्विपमेंट घेता येत नाही. आता नवीन जे मुलं आहेत त्या फील्डमध्ये आलेले, ते रेट तोडून कामं घेतात. त्यामुळं आपण म्हणजे कसं तो फरक पडला आहे. तर आमचं जसं 50,000 पॅकेज असेल ते 30मध्ये काम करतात ते. म्हणजे असं क्वालिटी हे करून ते जरा मार्केट डाऊन केलेलं आहे आमचं, म्हणून आम्हाला ते घेता येत नाही. आज कंडिशन आमचं असं चाललं आहे. त्यांना बॅचलर पोरं असल्यामुळे त्यांना काय काय लागत नाही, त्यांना भाडं लागत नाही, काय नाही, काय नाही, ते आपलं कमी रेटमध्ये काम करतात. पण आम्हाला सगळं करायला बघायला लागतं सगळं, की बाबा घरचं खर्च वगैरे, मुलांचं शिक्षण वगैरे, पण ते आम्हाला परवडत नाही ते घ्या हे करायला. ऑर्डर घेत म्हणजे मिळत नाही आम्हाला, म्हणून आम्हाला हे नवीन नवीन इक्विपमेंट आम्हाला घेता येत नाही ते.
तर नक्कीच व्हिडिओ फोटो ट्रेड फेअर हा जो उपक्रम, हा जो एक्झिबिशन या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे, याला भव्य असा फोटोग्राफरचा प्रतिसाद मिळत आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रभरातून हजारोच्या संख्येने या ठिकाणी फोटोग्राफर जमले आहेत. सकाळपासूनच या ठिकाणी जे फोटोग्राफर आहेत त्यांची इथं ये जा लगभग चालू झाली आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 200हून अधिक या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचे जे स्टॉल आहेत ते या ठिकाणी लावण्यात आले आहेत, ज्याला मोठ्या प्रमाणात इथे नागरिक असतील, फोटोग्राफर असतील, व्हिडिओग्राफर असतील किंवा अन्य काही लोक जे इथे एक्झिबिशन पाहायला आले असतील ते त्यांच्यासाठी या ठिकाणी विविध सुविधा देखील आहेत. कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.